रत्नागिरी शहरातील समस्यांवर चर्चा करण्यासाठी आम्ही रत्नागिरीकरतर्फे मारुती मंदिर येथील एका खासगी हॉटेलच्या हॉलमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. पण ही सभाच पालकमंत्री उदय सामंत समर्थकांनी हायजॅक केली. एक एक करून त्यांनी पालकमंत्री उदय सामंत यांनी केलेल्या कामाची यादी वाचली. निवडणुका जवळ आल्यामुळे आम्ही रत्नागिरीकरच्या माध्यमातून राजकारण होत आहे असे आरोप देखील यावेळेला उदय सामंत समर्थकांनी केले आहेत.
आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गावरती.
रत्नागिरी नगरपालिका ही पहिली ब वर्ग नगरपालिका आहे की जिचे कॉन्क्रिटीकरण पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं शहर आहे ते रत्नागिरी आहे.
महामार्गाचा रस्ता तुम्ही चांगला का केलाय? आपल्या शहरात नाही सर.
आणि सर्वात प्रथम सांगतो, उदय सामंत साहेब आपले पालकमंत्री अतिशय चांगलं काम काम करतायत, पण त्याची नाहक बदनामी करत नसेल कोण तर आम्ही त्याला जशास तसं उत्तर देऊ, अजिबात सोडणार नाही कोणाला. हा,
तुम्हाला तरी पण लक्षात ठेवा, हा रत्नागिरी शहराचा रस्ता आहे.
आणि हे झालं हे बस.
आपला महामार्ग कोणत्या ताब्यात आहे?
आणि हा बरोबर आहे, महामार्ग महामार्ग महामार्गावर एवढे खड्डे पडले त्याच्यावर,
महामार्ग कोणत्या ताब्यात आहे? कोणता आहे महामार्ग? हा महामार्ग तो आम्ही आम्ही आंदोलन करू महामार्ग. आम्ही युती आम्ही युतीचा धर्म पाळतो.
महामार्गावर एवढे खड्डे पडले त्यावर एकही शब्द करत नाही
तुम्ही पण युतीचा धर्म पाळायला पाहिजे, ठीक आहे? आम्ही पण आंदोलन करू शकतो महामार्गाला.
आणि महामार्गाला दिसला नाही कधी.
हायवे किती गोवा मुंबई हायवे किती आहे? आणि हा इथपासून एवढा रस्ता फुटला, तुम्ही एवढा आंदोलन करता गाडीचा.
आजच आजच एक मिनिट दादा, दादा,
हा रस्त्याचा विषय सोडा, बाकी जे काम सामान सामान सामान्य केलं नाही ह्याच्यावर कोण तुम्ही बोलता?
आजच आज आजच साहेबांनी जरा ऐका, आजच साहेबांनी सर्व समाज बांधवासाठी तीन तीन गुंठे जागा दिलेली आहे सगळ्या समाज बांधवाला.
तुम्ही बोलता का मला सांगा? हा मग
मुस्लिम असू दे, दलित असू दे, कुणबी असू दे, सगळ्यांना जागा दिलेली आहे साहेबांनी सर्व समाजाला.
वाटलं पाहिजे यांची काय अडचण?
एकोपा राखण्यासाठी साहेब प्रयत्न करतायत.
आणि आज सगळ्यांना बोलवून ही सभा हे स्वतः हे एवढे लोक बघून परत रद्द करतायत. हॉलवाल्यांनी परवानगी दिलेली आहे. हे हा भाई कुठल्या कशाला बोलवला रत्नागिरी म्हणून? आणि रत्नागिरी का हेच आहेत, आम्ही पण रत्नागिरी करत आहोत. हा, की हे इलेक्शन लागल्यापासूनच ही आता गोष्ट ही वर आलेली आहे. फक्त इलेक्शनच्या धर्तीवर बदनाम करण्यासाठी उदय सामंत साहेबांनी काय काम केलंय ते वाचून दाखवतो मुद्दा म्हणून. माहिती आहे मला मुसळधार पाऊस आहे. नाही नाही नको नको नाही वाचतो, नाही मी वाचतो मी वाचतो मी वाचतो. रत्नागिरी शहरात खड्डेच खड्डे असे ह्या मुद्द्यावर आलेली पोस्ट, त्यात उदय सामंत यांनी विदाबी आगामी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करत आहेत, पण त्यांचा लवकरच मुद्दा विरोधकांचा मुद्दा संपुष्टात येईल. उर्वरित रस्त्याचे म्हणजे मारुती मंदिर ते जयस्तंभ रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे आणि इतर ठिकाणी खडे खड्डे पेवर ब्लॉक असतील, सिमेंट असतील आणि याने बुजवले जात आहे. खड्ड्यांचे टोटोडे थांबल्यानंतर पालकमंत्री यांनी केलेल्या इतर सर्व समावेश कामाची माहिती घ्यावी ह्यासाठी हा पत्रव्यवहार आहे. मुसळधार पाऊस रोशनभाई, दोन मिनिटं. मुसळधार पाऊस आणि सततची वाहतूक यामुळे रत्नागिरी शहरात नव्हे तर राज्यभर रस्त्यांचे नुकसान झाले आहे. मारुती मंदिर ते साई स्टॉप आणि मारुती मंदिर ते नाचणे आणि मारुती मंदिर चारमालाईपर्यंत रस्त्याचं काम कॉन्क्रीट करण्याचं पूर्ण झालेलं आहे आणि यानंतर मारुती मंदिर ते जयस्तंभापर्यंत कॉन्क्रीटचे काम सुरू होणार होते, परंतु पावसाळा सुरू झाला तेव्हापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला लेट होतोय, तेव्हा लेट होतोय. कॉन्क्रीट कामाचा लेट झाल्यामुळे त्या पुढच्या गोष्टीला लेट होतोय, अनायासे नागरिकांना त्रास होतोय. शहराचा एक मुख्य रस्ते असल्यामुळे या सर्व प्रकारची वाहतूक या मार्गावर होते. यावर खड्डे पडले आहेत, खड्डे रुंद होऊ नये म्हणून वेळोवेळी ते पेवर ब्लॉक लावून आणि आता हे भरले जात आहेत.
तुम्ही सभा आयोजित करण्यासाठी बोलवा.
आम्ही ऐकायला आलोय, काय काम नाही.
आम्ही रत्नागिरी नागरिक म्हणून आम्ही इथे आलेलो आहे. आम्ही इथे सक्षम इथे आहे.
आम्ही रत्नागिरीकरतर्फे आलेले विजय जैन यांनीही आपली भूमिका मांडण्याचा यावेळी प्रयत्न केला.
आम्ही आलो होतो इथं मीटिंग घ्यायला, आम्ही रत्नागिरीकर म्हणून हे मान्य आहे, पण आम्ही ज्या गोष्टीसाठी आलो त्या मूलभूत गरजांच्या विषय,
हा, बोला बोला बोला.
आम्ही मूलभूत गरजा जो रस्ता, पाणी, गटार ह्या विषयासाठी आलो होतो चर्चा करायला. परंतु आता जर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय त्या पद्धतीने एक वेळ मला मारलं ठार तरी काही होणार नाही.
तुम्ही आवाज विरुद्ध उठवला.
मी आज आता हे स्पष्ट सांगतो तुम्हाला, जे
तुम्ही तुम्ही शंभर कामांमध्ये नव्याण्णव काम तुम्ही झाकले आणि एक काम तुम्ही पुढे आणलं आलेलो, तो पण नैसर्गिक मुळे खड्डा पडले इथे पडलेला आहे ना.
आम्हाला ज्या मूलभूत गरजा,
ही नौटंकी बंद, एक मिनिट एक मिनिट, ही नौटंकी बंद करा.
कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून द्या. तुम्ही कागदान बोला.
शिकवू नकोस.
हा, नाही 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 नाही.
कळलं ना?
आम्ही रत्नागिरीकरतर्फे माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी या सभेला आलेले आहोत. पण ज्यांनी सभा लावली तेच गायब आहे, लक्षात ठेवा. पण तुम्ही जिथं सभा लावाल तिथं आमची यायची तयारी आहे. खड्डे पडले कोणाही कोणी आता नाकारणार नाही. आम्ही खड्डे गाव भरले ते आम्ही शिवना जेव्हा जेव्हा भेटायला गेलो आणि जी खड्ड्याची पद्धत होती ती आम्ही त्यांना शिवना कल्पना दिली, या पद्धतीने खड्डे भरू नका, ते दुसऱ्या दिवशी परत वर येत आहे. आज मारुती मंदिरचं जर उदाहरण घेतलं, तिथं तुम्ही पेवर लावलाय, बरोबर आहे. आता बघा ना कसं व्यवस्थित झालंय. आम्ही ते सांगण्यासाठी गेलो होतो. आम्ही नुसती उदय सामंतांच्या विरोधात काहीतरी बोलायचं, काहीतरी करायचं हे तर, आणि उदय सामंत दुसऱ्या दिवशी नगरपालिकेत गेले, शिवना भेटले, शिवना त्यांनी विचारलं काय काय एकंदरीत परिस्थिती आहे, काय तुम्हाला तुम्ही कशाने खड्डे भरतायत, मटेरियल आहे की नाही, सगळा आढावा घेतला. ही पालकमंत्र्यांची काम करण्याची पद्धत आहे. आणि आज माझा एवढंच आव्हान करायचं आहे की अजूनपर्यंत मी पण चाळीस वर्ष राजकारणात आहे, या चाळीस वर्षात राजकारणात कुणी काम केलं या रत्नागिरी शहरात? एकही नाव घ्यायचं की या माणसाने, या आमदाराने, या खासदाराने हे काम केलं, दाखवा.
आणि आज जी विकासाची कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली, कोट्यावधीचा निधी आला. आज साडी स्टॉप ते मारुती मंदिर, नाचना रोड ते मारुती मंदिर, मजगाव रोड ते मारुती मंदिर कसा रस्ता झालाय, चांगला रस्ता झालाय. याच पद्धतीतून शहरात रस्ता होणार आहे. आणि या मला वाटतं जर कॉन्क्रिटीकरण झालं, ज्याला समजायचं असेल तो समजून घेईल. मला वाटतं नागरिकांना तुम्ही काहीतरी सांगितलं तर नागरिक ऐकणार नाही. नागरिकांना बरोबर माहिती आहे. जर तुम्हाला सांगतो चाळीस वर्ष आपल्याला त्या ठिकाणी बघायला नको. आणि आज मोठा तुम्हाला सांगतो नगरपालिकेचा कोट्यावधी रस्त्यावर पैसे खर्च होतात. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की आज एक नगरपालिकेला नक्कीच एक मोठी भर पडलेली आहे की पुढच्या विकास पुढच्या ज्या कामात आहे नगरपालिकेला एकही पैसा त्या याच्यावर खर्च करावा लागणार नाही. नगरपालिकेचे कमीत कमी आठ दहा कोटी वाचणार आहे, लक्षात घ्यावं. हा विचार केला पाहिजे आणि या पद्धतीने ते काम चालू आहे. पण ते काम कुठेतरी बिघडावं असे काहीतरी विघ्न संतोष माणसं आहेत आणि ते बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांना आम्ही ते थोडं बघून देत, तेवढं बिघडवू देणार नाही. लक्षात ठेवा. आज तुम्ही आम्हाला आवाहन केलं म्हणून या ठिकाणी मी आले आलेला आहे. आणि ही बिपिन बंदरकर शहराध्यक्ष यांनी लिस्ट सगळी कामाची वाचून दाखवलेली आहे. ही काम केल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की शहरात किती कामं झाली.
काही वेळानंतरच या सभेचे आयोजक सभागृहातून बाहेर पडले. Bureau report, my Konkan, Ratnagiri.